ऐरोली वार्ता, आरसा समाजाचा.
ऐरोली सेक्टर आठ ए आई तुळजाभवानी मंदिरात मेघडंबरीची स्थापना सोहळा कार्यक्रम संपन्न झाला. बारा तारखेला या मेघडंबरीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. संघाचे कार्यसम्राट रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघ अध्यक्ष कमलाकर दादा कदम यांचे महिलांनी औक्षण करून तसेच आई तुळजाभवानीची मूर्ती व मेघडंबरीची पूजा करून मिरवणुकीला सुरुवात झाली. प्रत्येक चौकामध्ये नागरिकांनी या मिरवणुकीचे दर्शन घेतले. आरती करून महिला व पुरुष यांनी ढोल ताशाच्या गजरात नाचून मिरवणुकीमध्ये सहभाग दर्शविला. आई तुळजाभवानीच्या मंदिरात परत एकदा मूर्तीचा व कमलाकर दादांचे औक्षण करून या मिरवणुकीची सांगता करण्यात आली. तेरा तारखेला संघाचे कार्यसम्राट अध्यक्ष कमलाकर दादा कदम यांनी पत्नीसह विधिवत पूजा करून मेघडंबरीची स्थापना केली. तसेच आई तुळजाभवानीचा महाअभिषेक करण्यात आला. शाकंभरी पौर्णिमेनिमित्त संध्याकाळी आरती करून मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांनी मेघडंबरीच्या नामफलकाचे उद्घाटन केले. तसेच मंडळाच्या वतीने त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी मेघडंबरी बनवणाऱ्या कारागिरांचा सत्कार करण्यात आला. तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. हा क्षण तमाम नवी मुंबईकरांसाठी एक सुवर्ण क्षण असून ऐरोलीमध्ये प्रति तुळजापूर असं आई तुळजाभवानीच्या मंदिराची साक्षात निर्मिती पूर्ण झाली. नवसाला पावणारी, हाकेला धावणारी आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या प्रसंगी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
अग चौक भरीला माणिक मोती मंडप आकाशाचा, हात जोडून करुण भाकितो उद्धार कर गावाचा. अधर्म निर्दाळूनी धर्म.
नमस्कार. काल जे आपण मेघडंबरी अर्पण केली, हे भाविकांनी प्रत्येकाने दिलेल्या चांदीच्या अर्पण जे केलेलं आहे त्याच्यातून आपण एक मेघडंबरी घडवली. जशी तुळजापूरला मेघडंबरी आहे त्याचप्रमाणे आपण ती घडवली. सुरतचे कारागीर होते राजस्थानी, त्यांनी फार सुंदररित्या ती घडवलेली आहे. आणि हे करताना आम्हाला अत्यंतिक आनंद होतोय एवढ्यासाठी की प्रत्येक वेळेस आपण काही ना काहीतरी पाच सहा महिन्यांनी काही ना काहीतरी प्रगती संघाची होते आणि त्याचप्रमाणे आपण देवीचा आशीर्वाद आपल्या मागे आहे, त्यामुळे एक एक गोष्ट घडत चालले. आता हे आपल्यावरती एअर कंडिशन हॉल झालेला आहे, खालचा सभामंडप देखील सजलेला आहे आणि प्रत्येक गोष्ट क्वालिटी वाईज करतोय. असं नाही की काहीतरी करायचं म्हणून करून टाका, असं करत नाही. आणि त्यासाठी प्रत्येक आमच्या कार्यकारिणी, आमचे सर्व सभासद, या सगळ्यांचा, महिला भगिनी, ह्या सगळ्यांचा त्यामध्ये हातभार लागतोय. भाविक, प्रत्येक जाती धर्माचे भाविक इथे प्रत्येक दिवशी काही ना काहीतरी अर्पण करतायत. आणि आपला जो महाप्रसाद आहे तर दर पौर्णिमेला असतो. आता ही कालची देखील शाकंभरी पौर्णिमा होते, फार मोठं अनन्यसाधारण महत्त्व आहे त्याचं तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये, तर त्याप्रमाणे आपण केली. दर वर पौर्णिमेला आपला भक्तगण आणि भाविकगण आणि महाप्रसाद घेणारे हे सगळ्यांची संख्या वाढते आणि वाढते याचा अर्थ भरभराट होते. आणि ह्या भरभराटीसाठी देवीचा आशीर्वाद आमच्या मागे आहे आणि देवीच्या आशीर्वादामुळे आम्ही हे कार्य सर्व उभं करू शकतोय आणि हे असंच पुढे चालत राहावं. मी आहे, त्याच्यानंतर अजून कोणतरी असतील आणि अजून कोणतरी येतील आणि प्रत्येकाने ह्याच्यामध्ये मी काहीतरी देण्यासाठी येईन. इथून कुठल्याही परिस्थितीत आर्थिक, सामाजिक किंवा राजकीय कुठलंही काही न घेण्यासाठी येणारी माणसं त्याच्या मागे देवी उभी राहते. हा माझा अनुभव आहे आणि हा अनुभव सगळ्यांनाच येतोय. त्यासाठी आपण सगळ्यांनी हातभार लावला, त्यासाठी सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. धन्यवाद.
जिल्हा म्हाडा सेवा संघ यांच्या प्रयत्नाने आज हे मंदिर ते उभं राहिलेलं आहे आणि हे मंदिर उभारताना सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि इथल्या सभासदांनी, कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतली आहे. काही मंडळी आज आपल्यात नाही आहेत. मला आमच्या चाळके काकांची आठवण येते या क्षणाला. आणि उत्तम असं मंदिर, सुंदर असं मंदिर बनवलेलं आहे. धर्माचं कार्य कधी एका व्यक्तीच्यातून होत नाही, अनेक लोकांचे हात लागतात तेव्हाच सर्व कार्य हे यशस्वी होत असतात. आणि तसंच आज या ठिकाणी आई तुळजाभवानी यांनी आपल्याकडून करून घेतलेलं आहे. मी मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं आणि सभासदांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो की त्यांनी उत्तम असं सुंदर मंदिर आई तुळजाभवानीचं या ऐरोली भागामध्ये उभारलेलं आहे. तर ते तुळजापूर अशी या ठिकाणी मंदिराची आज ख्याती आहे. अनेक या ठिकाणी असणाऱ्या आमच्या माता भगिनी, आबाल पुरुष सगळेच मंडळी या ठिकाणी येतात, आई चरणी नतमस्तक होतात, त्यांच्या मागण्या त्या ठिकाणी करतात आणि त्यांच्या इच्छा पूर्ण होतात. हे या मंदिराचं वैशिष्ट्य आहे. मी त्या ठिकाणी पुन्हा आज मेघडंबरी देखील या ठिकाणी सुंदर अशी बनवलेली आहे चांदीची, आणि ती देखील सुरेख बनवलेली आहे.
प्राचीन काळातील सगळ्या ज्या काही कलाकुसरी आहेत त्या ठिकाणी दिसतात त्या मेघडंबरीमध्ये. आणि मंदिराचं देखील उभारणी झालेली आहे. त्यांच्या वास्तुविशारद विशारदांनी आणि कारागिरांनी उत्तम असं कार्य केलं आहे. मी मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय कदमजी, तावडेजी आणि मोरेजी तसेच सर्व पदाधिकारी यांचा या ठिकाणी पुन्हा एकदा आभार मानून त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि सर्वांना उदंड असं आयुष्य प्राप्त हो, आरोग्य चांगलं मिळो, त्यांची सर्वांची भरभराट हो इथल्या नागरिकांची सर्वांची, अशी आईचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
मुळातच आई तुळजाभवानीचे आशीर्वाद घ्यायला आलो होतो आणि ते आपण बघताय की गेली अनेक वर्षापासून रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघ जो आहे त्याच्या माध्यमातून प्रति तुळजापूर येथे उभं केलं होतं साक्षात. आता या मेघडंबरीमुळे ते अत्यंत लोभनीय असं झालेलं आहे, अत्यंत सुंदर आकर्षक झालेलं आहे आणि या वेळात सुद्धा भाविक येत आहेत. तर मला वाटतंय या संपूर्ण नवी मुंबईमध्ये आपण अनेक मंदिरं पाहिली, पण स्वतःची जागा घेणं आणि पहिल्या दिवसापासून ते आत्तापर्यंत या पद्धतीने इथे विविध समाजोपयोगी कार्यक्रम घेणं, मी सगळ्या कमिटीचं, संतोष मोरे असतील, आमचे अशोक तावडे असतील, कमलाकर असतील, यांचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो. खूप खूप शुभेच्छा.
आपल्या माध्यमातून सगळ्यांना नूतन वर्षाच्या मनापासून शुभेच्छा. रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाच्या माध्यमातून या तुळजापूर प्रतीक तुळजापूर आई भवानीच्या मंदिराच्या प्रांगणामध्ये खऱ्या अर्थानं गेल्या पाच ते सहा वर्षापासून ते कमलाकर दादा या मंडळाचे अध्यक्ष झाल्यापासून मी एक जवळचा साक्षीदार असं म्हणायला काय हरकत नाही. या ठिकाणी आल्यानंतर प्रसन्नता वाटते. या ठिकाणी मराठी माणसांना काहीतरी करून दाखवलंय याचा अभिमान या ठिकाणी वाटतो. हे या ऐरोली नगरीमध्ये पाहायला गेलं तर इथे परत परत राज्याच्या लोकांनी मोठे मोठे सभागृह मंदिरं बांधली, परंतु आपली माणसं निश्चित स्वरूपात मागे होते. ही मुहूर्तमेढ रोवणं गरजेचं होतं आणि ती मुहूर्तमेढ रोवली गेलेली आहे. आणि आज या ठिकाणी आपण पाहताय एक एक कार्यक्रम हे सातत्यपूर्ण या मंदिराच्या प्रांगणामध्ये होत आहेत. काही वर काही एक सहा सात महिन्यापूर्वी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हॉलचं खुले म्हणजे जनतेसाठी खुलं करण्यात आलं. ज्या ठिकाणी आपण उभे आहोत त्या ठिकाणी लवकर सुद्धा या ठिकाणी तशा प्रकारचंच एक आश्वासित आणि जनतेला पडेल असं सभागृह या ठिकाणी निश्चित असेल. आज आपण मंदिराच्या उजव्या बाजूला पाहाल तर या ठिकाणी महाराजांची मूर्ती आहे आणि डावीकडे काळभैरवाचं मंदिर आहे. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी प्रत्येक म्हणजे भाविकाला या ठिकाणी मनाला समाधान या ठिकाणी निश्चित स्वरूपात वाटतं की पाषाणाची मूर्ती आहे, आकर्षित करते मनोभावना. आपण सुरुवातीला म्हटलं आपण काय मागणार आहे, तर मी या ठिकाणी माझ्यासारखे असंख्य भक्त या ठिकाणी येऊन मनोभावने भावनेनं या ठिकाणी प्रार्थना करतात की उदंड आयुष्य या समाजाला लाभो, समाजात काम करण्याच्या प्रवृत्तीला या ठिकाणी त्यांच्या प्रगतीला यशोगाथा या ठिकाणी मिळो, अशा अनेक मागण्या या ठिकाणी कदाचित स्वतःच्या मागणी करता सुद्धा करतात, काही समाजासाठी करतात, परंतु समाजाचं देणं लागते या ठिकाणी भावनेनं काम करणाऱ्या मंडळीला या ठिकाणी देवीला मागणं घालावं लागत नाही. ती देवी या ठिकाणी आपसुकच काही ना काहीतरी काही ना काहीतरी देण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. आणि मी पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देईन तिथल्या प्रत्येकाचं. मी अनावधानानं कोणाचं नाव घेतलं राहील म्हणून मी नाव घेत नाही, पण मंडळाचं नेतृत्व सक्षम असेल तर निश्चित स्वरूपात या ठिकाणी हा गाडा पुढे गेल्याशिवाय राहणार नाही. कारण किंतु परंतु या ठिकाणी प्रत्येक एका संस्थेमध्ये होतच असतात, परंतु या ठिकाणी जर नेतृत्व गुण आपण पाहिला तर तो सगळ्यांना सोबत घेऊन या ठिकाणी या यशाची शिखर निश्चित स्वरूपात गाठताना या ठिकाणी दिसेल. आणि भविष्यात अशा प्रकारचे कार्यक्रम या निश्चित स्वरूपात आपल्याला पाहायला मिळतील. कालची गर्दी आणि आजची त्याहून जास्त असेल गर्दी, भविष्यात गर्दीचा ओसंडून त्या ठिकाणी गर्दी वाढेल आणि पार्किंगला सुद्धा जागा कमी पडेल. आज आज कोणतं खाली आहे म्हणून वापर होतोय, परंतु भविष्यात तो नसेल आणि मग अडचण निर्माण होईल. ट्रॅफिक शिवाय पर्याय नाही, ट्रॅफिक फिरवल्याशिवाय पर्याय नाही. मी आई भवानी चरणी या ठिकाणी निश्चित स्वरूपात प्रार्थना करेन. जी सेवा या ठिकाणी सुरू आहे ती तुझी सेवा गोड या ठिकाणी तू मांडून घेतेस, त्याचप्रमाणे या संस्थेला, या मंडळाला, या सेवाभावी वृत्तीने काम करणाऱ्या आमच्या जिल्ह्याच्या सर्व सदस्यांना उदंड आयुष्य लाभो आणि त्यांच्या प्रगतीचं यशोशिखर या ठिकाणी पुन्हा एकदा त्यांना मिळो अशी मी प्रार्थना करतो. या ठिकाणी थांबतो.